एकच मिनिट.
एकच मिनिट हा. Thank you sir.
असे असे व्हिडिओ तुम्हाला टाकला सगळ्याला. असे असे व्हिडिओ आहेत. 6 वर्ष लहान मुलाला मारायचे, एवढं मारायचे.
सर, एवढं क्रूर पद्धतीनं मारलं जातं. 6 वर्षाचे, 8 वर्षाचे, 10 वर्षाचे मुलं आणि काही महिलांचे स्तन छाटून त्यांच्यावर बलात्कार केला. ही आपल्या देशातली परिस्थिती.
भयानक परिस्थिती भयानक. वेळीच आवरण नाही सर, फार मोठा उद्रेक होणार आहे, उद्रेकच होणार आहे.
आणि ज्यावेळी असं घडतं ना सर, तिथे राजकीय पक्ष नसतो, तो फक्त धर्म एवढाच विषय येतो, हिंदू आणि मुस्लिम, त्याचा काही राजकीय पक्षाचा संबंध नसतो.
हो हो.
11 एप्रिल 2025 रोजी बंगालमध्ये जे पश्चिम बंगालमध्ये जे हिंदूवरती अत्याचार झाला आहे, त्या अत्याचाराचा निषेध आणि हे सगळं वक्फ कायदा ज्या वेळेला जे विधेयक पारित झालं, त्यानंतरची जी हिंसा उडाली आणि त्या हिंसेनंतर या सगळ्या आशा ह्याचे सगळे संपूर्ण प्रसाद भारतभर उमटायला सुरुवात होतील, म्हणून विश्व हिंदू परिषदेतर्फे आम्ही महामहिम राष्ट्रपती यांना निवेदन देत आहोत की अशा प्रकारचे जे काही हल्ले झालेले आहेत त्याची NIAद्वारे चौकशी व्हावी. त्याचबरोबर त्या बंगालमध्ये राष्ट्रपती राजवट आणि त्याचबरोबर तिथली सुरक्षा केंद्रीय सुरक्षा बलाच्या हातामध्ये ते सगळं नियंत्रण द्यावं आणि ह्या घुसपेटियांची जी काही जिथून घुसपेट होती तिथं आपली सीमारेषेवरती आपलं त्याचं कंट्रोल राहावं, यासाठी तिथली फेन्सिंग व्हावी. या चार मागणीसाठी आम्ही हे निवेदन महामहिम राष्ट्रपती यांना जिल्हाधिकाऱ्यामार्फत आज दिलेलं आहे.